पुढची बातमी बघूयात महत्त्वाची, ती म्हणजे मालेगावच्या डोंगराळे गावात अत्याचार करत चिमुकलीची हत्या करण्यात आली होती आणि या घटनेच्या निषेधार्थ नागरिक रस्त्यावरती उतरलेत. नाशिक आणि मालेगावात नागरिकांनी मूक मोर्चा काढला. काळ्या फिती बांधून या घटनेचा निषेध करण्यात आलाय. आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी आंदोलकांनी केली. तर मालेगावमधल्या चिमुकलीची हत्या करण्यात आली याच्या निषेधार्थ आज नाशिक आणि मालेगावमध्ये मूक मोर्चा काढण्यात आला. त्याची ही दोन दृश्य. मालेगावच्या डोंगराळे या गावामध्ये अत्याचार करत चिमुकलीची हत्या करण्यात आली होती आणि याच घटनेच्या निषेधार्थ नागरिक रस्त्यावरती उतरलेत. आरोपीला फाशी द्या अशी मागणी केली जाते. मालेगावात आणि नाशिकमध्ये नागरिकांनी मूक मोर्चा काढला.
डोंगराळे इथे एका चिमुकलीवर अत्याचार करून त्याचा निर्घृणपणे खून करण्यात आल्याच्या घटनेमुळे अ, संपूर्ण मालेगावसह नाशिक जिल्ह्यात संतापाची लाट उसळलेली आहे. आज सर्व अ, सामाजिक संघटना आणि विविध धर्माच्या नागरिकांनी मालेगाव बंदची हाक दिली होती, त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. आता मग इथून मोर्चा काढण्यात अ, येत आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी काही महिला आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या का त्यांचं काय म्हणणं आहे. ताई, काय म्हणाल तुम्ही, ही जी घटना घडली याविषयी तुमचं काय मत आहे?
शिक्षा झालीच पाहिजे, फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे. लगेच झाली पाहिजे, वेळ न लावता.
तुम्ही काय म्हणाल ताई?
डोंगराळ भागात ज्या मुलीची अ, निर्घृण खून झाला त्या मुला त्या मुलाला फाशी शिक्षा ही झालीच पाहिजे, फाशी शिक्षा ही झालीच पाहिजे.
तुमचं काय म्हणणं आहे ताई?
आम्हाला बी मुलगी आहे, आम्हाला बी वाटतं की त्याला आत्ताच फाशी फाशी व्हायला पाहिजे.
दोन महिन्याचा कालावधी नाही पाहिजे,
आप, आ- आपलं काय म- म- म्हणणं आहे ताई, काय म्हणाल याविषयी?
त्यांना लगेच फाशी दिली पाहिजे. आम्हालाही मुलं बाळ आहे, असं लेकींना असं रस्त्यावर आम्हाला चालवायला सुद्धा असं हे वाटेल. जर त्याला आताच फाशी झाली तर आम्ही सुरक्षित राहू असं आम्हालाही वाटतं.
आपल्या सोबत आणखी काही महिला बोलण्यासाठी, त्यांच्याकडून जाणून घ्या त्यांच्या काय भावना आहे. ताई, काय म्हणाल या घटनेविषयी तुम्हाला काय वाटतं?
यत्न बाळाला न्याय मिळालाच पाहिजे. जशी ती त्यांची मुलगी होती तशी ती आमची मुलगी होती, तिला न्याय मिळालाच पाहिजे हीच आमची इच्छा आहे. त्या हरामखोराला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
ताई, आपण काय बोलाल? काय बोलाल ताई?
शिक्षा झालीच पाहिजे फाशीची, का होईना करायलाच पाहिजे त्यांना शिक्षा.
एकूणच आपण बघितलं असेल तर प्रत्येक महिलेचं एकच म्हणणं आहे की अशा नराधमांना फाशीच्या शिवाय दुसरी कोणती शिक्षा होऊ शकत नाही आणि त्यांना तातडीने फाशी देण्यात यावी अशी एक मुख्य मागणी मालेगावातील महिला वर्गांनी केलेली आहे. Babu Shaikh, news eighteen Lokmat, Malegaon.
तर मालेगाव आणि नाशिकमध्ये निघालेल्या मोर्चामध्ये महिलांचा मोठा सहभाग बघायला मिळाला. काही लोकप्रतिनिधी देखील या मोर्चामध्ये सहभागी झाले होते आणि या आरोपीला फाशी द्या अशी मागणी प्रखरतेनं करण्यात आली. हातामध्ये हे मागणीचे बोर्ड घेऊन हे सगळेजण आंदोलनात उतरले होते. मात्र हा मूक मोर्चा होता. काळ्या फिती बांधून काळे कपडे घालून हा जन आक्रोश मोर्चा काढला गेला. डोंगराळे इथल्या गावातल्या मुलीवरती झालेल्या अत्याचाराच्या विरोधात. आता ही दृश्य आहेत ती म्हणजे हे जे मोर्चेकरी होते, आंदोलन करत होते, त्यांनी न्यायालयामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. मात्र मालेगावात पोलिसांनी या सर्व आंदोलकांना बाहेर काढल्याचं दिसतंय. संतप्त झालेले मोर्चेकरी किंवा हे आंदोलक न्यायालयामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते. मालेगावमधली ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. पोलीस त्यांच्यावरती संतापलेले दिसतायत आणि या सर्व आंदोलकांना पोलिसांनी बाहेर काढलं. महिलांचा देखील आज मोठा सहभाग मालेगावातल्या या मोर्चामध्ये होता. डोंगराळे गावामध्ये एका लहान मुलीवरती झालेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी मूक मोर्चा काढण्यात आला नाशिकमध्ये आणि मालेगावमध्ये. मात्र मालेगावात हे सगळे नागरिक न्यायालयात घुसण्याचा प्रयत्न करत होते. या संदर्भात माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी बबू शेख आपल्या सोबत आहेत. बबू, नेमकं काय घडलं?
श्वेता, आज ती डोंगराळे बालिका हत्या प्रकरणात एक निषेध मोर्चा काढला. अगोदर मालेगाव बंद ठेवण्यात आला, त्यानंतर मोर्चा काढण्यात आला. मोर्चात हजारोच्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. शांततेत मोर्चा पार पार पडलेला असताना मात्र काही संतप्त नागरिक अचानक ते कोर्टाच्या आवारात घुसले. त्यानंतर ते जे मेन कोर्ट आहे न्यायाधीशांच्या, त्याच्या दिशेने त्यांनी धाव घेतली. मुख्य गेट तोडण्याचा प्रयत्न केला आणि एकच गोंधळ उडाला होता. वकील लोक सर्व जे आहे ते भीतीपोटी बाहेर पळाले आणि पोलिसांचा संख्या जी होती ती कमी होती, त्याच्यामुळे गोंधळ आणखी वाढला. त्यानंतर पोलिसांची संख्या, पोलीस बल आलं आणि त्यांना पिटावलं. हलका बळाचा वापर पण करण्यात आलेला आहे आणि सध्या अजूनही शेकडोच्या संख्येने जे नागरिक आहे, संतप्त नागरिक आहे, ते कोर्टाच्या बाहेर उभे आहेत, घोषणाबाजी करत आहे का आरोपीला फाशी द्यावं. श्वेता,
बरं, हा खरं तर मूक मोर्चा होता बब्बू, एकंदरीत ज्या वेळेला मोर्चा निघाला तेव्हा मात्र न्यायालयाजवळ किंवा कोर्टाजवळ आल्यावर इतका गोंधळ का निर्माण झाला?
हा या वेळेला ज्या मंत्री दादा भुसेंचंही भाषण झालं, एक चिमुकलीचं भाषण झालं आणि त्याच्यात दादा भुसेंनी सर्व केस स्टडी समजून सांगितली आणि एका चिमुकलीने भाषण दिलं. तेव्हा लोकांच्या भावना अनावर झाल्या का या चिमुरडीवर जो अत्याचार झाला आहे तो ऐकून लोकांच्या, काही लोकांच्या डोळ्यात पाणी आलं आणि लोकांच्या भावना ज्या आहेत ते अनावर झाल्या. मोर्चा शांततेत पार पडला होता, अनेक लोक घरी पण निघून गेले होते, मात्र दोन चार गट जे ते तिथेच उभे होते आणि त्यांनी अचानकपणे घोषणाबाजी सुरू केली आणि ते कोर्टाच्या दिशेने धावले, कोर्टाच्या मैदानात घुसले, कोर्टाच्या आवारातील घुसले आणि त्यांनी जो मुख्य द्वार आहे तो तोडण्याचा प्रयत्न केला. लाथाने ते तोडण्याचा प्रयत्न करीत असताना पोलीस आले आणि त्यांनी या जमावाला पांगवलं आहे. श्वेता,
बरं, मग आता परिस्थिती काय आहे बबू तिथली?
अजूनही हजारो शेकडोच्या संख्येने जे संतप्त नागरिक आहे ते कोर्टाच्या गेटच्या बाहेर उभे आहे, घोषणाबाजी करत आहे. पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. सर्व वकील देखील कोर्टाच्या बाहेर आलेले आहे आणि एकूणच परिस्थिती जी आहे अजूनही तणावपूर्ण आहे. श्वेता.
बरं, मालेगावातल्या कोर्टामध्ये या सर्व आंदोलनकर्त्यांनी घुसण्याचा ज्यावेळी प्रयत्न केला त्यावेळची दृश्य आपण एकीकडे बघतोय. मात्र पोलिसांनी या सगळ्यांना पांगवलेलं आहे. मात्र काही आंदोलक हे अजूनही तिथं घोषणाबाजी करतायत. काही गट होते असं तुम्ही बब्बू म्हणालात, मात्र कोण आहेत, कुठले आहेत हे गट, कोण आहेत त्यात सहभागी आणि जे घोषणाबाजी करतायत? बब्बू शेख आमचे प्रतिनिधी मालेगावातून आपल्याला ही सगळी माहिती देत होते. नाशिक आणि मालेगाव या दोन ठिकाणी मालेगावातल्या डोंगराळे या गावामध्ये ज्या चिमुकलीवरती अत्याचार झाला या याच्या निषेधार्थ दोन्ही ठिकाणी मूक मोर्चा काढण्यात आला होता. मात्र त्या दरम्यान मालेगावात एक गोंधळ उडाला, ते म्हणजे मालेगाव कोर्टामध्ये या सर्व आंदोलकांनी घुसण्याचा प्रयत्न केला. जे कोर्टातले वकील होते ते देखील घाबरून बाहेर पळालेले दिसतायत. मात्र हे आंदोलक आक्रमक होत घोषणाबाजी करत आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करत कोर्टामध्ये घुसले होते. पोलिसांचं संख्याबळ हे कमी होतं, मात्र पोलिसांनी अनेकांना कोर्टाच्या बाहेर काढलं आणि मालेगाव कोर्टाच्या बाहेर एक मोठा गोंधळ निर्माण झाला. ज्यावेळेला हा मोर्चा निघाला त्यावेळेला हा मूक मोर्चा होता, मात्र काही गट एकत्र आले आणि त्यांनी कोर्टाच्या बाहेर घोषणाबाजी करायला सुरुवात केली. त्यातले काही जण कोर्टाच्या आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते, मात्र पोलिसांनी बळाचा वापर करून या सर्वांना बाहेर काढलं. पोलीस देखील संतापलेले आपल्याला दिसतायत. कोर्टाच्या इमारतीमध्ये घुसण्याचा प्रयत्न या आंदोलकांनी केला. आरोपीला फाशीची शिक्षा द्या या मागणीसाठी मूक मोर्चा निघालेला होता. या मूक मोर्चानंतर अनेक जण परतले देखील, मात्र काही गट हे तिथंच होते आणि त्यांच्यापैकीच काहींनी घोषणाबाजी करत कोर्टात घुसण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर हा गोंधळ उडाला. पोलिसांनी या सगळ्यांना नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न केलाय. मालेगाव कोर्टाबाहेर स्थानिकांनी आणि आंदोलनकर्त्यांनी घोषणाबाजी सुरू केली आहे. नागरिकांच्या रोषामुळे या संदर्भातली सुनावणी ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घेण्यात आली. मालेगावातील चिमुरडीवरील अत्याचार प्रकरणी आज सुनावणी होती कोर्टामध्ये, मात्र तिथे आंदोलनकर्त्यांनी धुमाकूळ घातलाय, घोषणाबाजी केली, कोर्टात घुसण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या प्रकरणाची सुनावणी आज पार पडली आहे. नागरिकांचा रोष मोठ्या प्रमाणात दिसतोय. मात्र आधी हा मूक मोर्चा शांततेत काढलेला होता, मात्र काही गट आणि काही लोक हे मालेगाव कोर्टाच्या बाहेर आले, बाहेर जमा झाले होते आणि त्यांनी तिथे घोषणाबाजी करायला सुरुवात केली. काहींनी तर कोर्टात घुसण्याचा प्रयत्न देखील केला. या आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करत आंदोलक आक्रमक झाले होते आणि या चिमुरडीला न्याय द्या अशी मागणी आहे. आणि मालेगाव कोर्टाच्या बाहेर हा जमाव जमला होता, घोषणाबाजी सुरू होती. काहींनी तर कोर्टामध्ये शिरण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच पोलिसांनी या सगळ्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. पोलिसांची संख्या देखील कमी होती, हे आंदोलक मोठ्या संख्येनं होते, मात्र तरी देखील पोलिसांनी या सर्वांना नियंत्रणात ठेवत बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. अजूनही काही जण हे मालेगाव कोर्टाच्या बाहेर आहेत उपस्थित, जे घोषणाबाजी करतायत. हा गोंधळ सगळा उडालेला आहे मालेगाव कोर्टाच्या बाहेर. ज्यावेळेला आरोपी या प्रकरणासंदर्भात सुनावणी सुरू होती आणि त्या सुनावणी दरम्यानच या आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करत अनेक आंदोलक आक्रमक झाले आणि संतापाच्या भरात हे सगळेजण कोर्टाच्या आवारात, कोर्टाच्या इमारतीमध्ये घुसत होते. मात्र तिथे उपस्थित असलेल्या पोलिसांनी या सगळ्यांना बाहेर काढले. ही दोन दृश्य आपण बघतोय. आज नाशिकमध्ये आणि मालेगावमध्ये मूक मोर्चा निघालेला होता. मालेगावमधल्या डोंगराळे या गावातल्या एका चिमुकलीवरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती आणि या प्रकरणातला आरोपी जो आहे त्याला फाशीची मागणी, फाशीची शिक्षा द्या या मागणीसाठी मूक मोर्चा काढण्यात आला होता.